नमस्ते.
नमस्ते.
चला, आज आपण एक नवीन ट्रिक शिकणार आहे. ट्रिक खूप सोपी आहे. काय असतं, काही काही घटक असे असतात किती पाठ केले तरी लक्षात राहत नाही. मग त्यावेळी आपण काय करायचं, थोडीशी ट्रिक वापरायची आणि मग आपल्याला ह्या गोष्टी सहज लक्षात राहणं सोपं जातं.
नाही.
तर ट्रिक काय आहे, तर आज आपण पाहणार आहोत दिशा आणि उपदिशा. दिशा आणि उपदिशा आपल्या लक्षात राहत नाही. दिशा आपल्याला लक्षात ठेवायला खूप अवघड जातात. मग आपण ही ट्रिक वापरायची. तिथे काय वापरायची रे, तर खूप सोपी ट्रिक आहे. पहिली गोष्ट म्हणजे नकाशाच आपल्याला पहिली दिशा सांगून जातो. नकाशामध्ये एक दिशा कायम लिहिलेली असती. कुठली दिशा असते तर ती उत्तर. कुठली दिशा असते?
उत्तर.
उत्तर. जी दिशा वरती लिहिलेली. नकाशामधली एक दिशा कायम लक्षात राहणारी, लक्षात ठेवायची गरज नसलेली दिशा म्हणजे उत्तर दिशा. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण जेवायच्या हाताची खूण लक्षात ठेवायची, त्या बाजूला लिहायची पूर्व. कुठली लिहायची?
पूर्व.
पूर्व. Very good. त्याच्या विरुद्ध प च्या विरुद्ध इकडच्या बाजूला पश्चिम.
पश्चिम.
पश्चिम कुठली?
पश्चिम.
पश्चिम. ओके.
पश्चिम.
आणि राहिली दिशा कुठली? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
नशीब. दक्षिण.
खालची राहिलेली दिशा आपण दक्षिण लिहूया.
दक्षिण.
ठीक आहे का? इथपर्यंत आपल्याला काही सुद्धा अडचण येत नाही.
नाही.
आता मात्र इथून पुढे आपल्याला असं वाटतं की आपल्याला आठवेल का नाही, पण आपली ट्रिक तिथं सुरू होते. या उपदिशा किती आहेत? चार.
चार.
उपदिशा किती आहेत?
चार.
चार. लक्षात ठेवायचा फक्त शब्द पहिला वाई. कुठला शब्द?
वाई.
वाई. वाई लिहायचा नेहमीप्रमाणे आपण वहीत लिहितो तसं, वला का ना वा आणि इथं लिहायचा ई.
वाई.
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 काय लिहिला?
वाई.
वाई. व म्हणजे वायव्य, वायव्य आणि ई म्हणजे ईशान्य, ईशान्य.
न.
आता मॅडम या दोन कळल्या, पुढच्या कशा लक्षात ठेवायच्या वेदा? खूप सोपं आहे. खाली लिहायचं आई, खाली काय लिहायचं?
आई.
आई. इथं फक्त आ लिहूया.
आई.
आग्नेय, आ म्हणजे आग्नेय. आ ई वाई आई. उरलेली कुठली आहे दिशा?
आई वाई.
आग्नेय, वायव्य, ईशान्य, शेवटची राहिली नैऋत्य.
नैऋत्य.
ही आपल्याला माहितीच आहे दिशा.
आई आ.
बघा, अशा पद्धतीनं आपण सोपी ट्रिक वापरली. वाई, वाई गावाचं नाव आहे की नाही वाई? वाई लक्षात राहतं. नेहमी आपण वहीत लिहितो तसं लिहायचं, वाई आई.
ठीक आहे. अशा पद्धतीनं आपल्याला चार दिशा आणि चार उपदिशा लक्षात ठेवणं खूप सोपं जातं. फक्त एक वाई आणि दुसरा शब्द आहे आई, हे दोन शब्द आपण लक्षात ठेवायचे आणि उपदिशा आपल्या सहज आपल्याला लक्षात राहतात. कारण शिष्यवृत्तीच्या प्रत्येक परीक्षेमध्ये दिशा या घटकावरती नेहमीच वेगवेगळे प्रश्न विचारलेले असतात.